Karuna Munde यांच्या संदर्भामध्ये ऑनरेबल कोर्टने दिलेलं जजमेंट हे निश्चितपणे अभिनंदनीय आहे. हा लढा फक्त एका महिलेने तिच्या आर्थिक नुकसान भरपाई किंवा उदरनिर्वाहासाठीचा म्हणून केलेला लढा नाही, तर हा लढा एका महिलेच्या आत्मसन्मानाचा लढा आहे. ज्या धीराने आणि ज्या संयमाने karuna munde यांनी ही सगळी लढत दिली ती काबिले तारीफ आहे. किंबहुना एकल संघर्ष करणाऱ्या त्या सगळ्या महिलांच्यासाठी हा सगळा प्रवास प्रेरणादायी आहे. राहिला प्रश्न या सगळ्या संबंधाने Dhananjay Munde यांचा राजीनामा मागण्याचा, मला असं वाटतं की या सगळ्या घटना, या सगळ्या घडामोडींनी देवेंद्र फडणवीसजीही अवगत होते आणि जे अत्यंत निकामी आणि निरुपयोगी ठरलेला महिला आयोग आहे ही सगळीच मंडळी अवगत होती. मग त्यांना सगळ्या कल्पना असताना त्यांनी मंत्रिमंडळात सामावून का घेतलं आणि या संबंधाने सगळा निर्णय घेण्याचा अधिकार देवेंद्रजींनाच असताना ते कानावर हात का ठेवत आहेत हा खरा कळीचा मुद्दा आहे आणि यावर देवेंद्र फडणवीसांकडून स्पष्टीकरण येणं जास्त गरजेचं आहे.